हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका व्ही पी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर दुपारचे वाजलेले आहेत चार आणि आत्ता माझा चहा झाला आणि मस्त शेतातून ताजी ताजी कोथिंबीर आणली होती आणि म्हटलं चला थोडीशी वाळवूया आणि थोडीशा कोथिंबीरीच्या वड्या पण करूया. तर म्हटलं तर रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावा आणि मी मस्त स्वच्छ निवडून घेतली कोथिंबीर, छानपैकी अशी बारीक चिरून घेतली, छान मस्त त्याला असा वास येत होता, शेतातली ताजी ताजी होती. आणि साहित्य त्याच्यासाठी घेतलं हिरवी मिरची, जिरी, ओवा, परत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बाकीकडे इकडे मग तुम्हाला दिसतच असेल बेसन पीठ आहे. आणि मग इकडे बाकीच्या ताटामध्ये दिसत असेल तुम्हाला आपले ड्राय मसाले अस आहेत, हळद, तिखट, धना पावडर, आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि भाजलेले पांढरे तीळ आणि मीठ एवढा साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग आपण आता मस्त ते मिरची आणि जिरा आणि ओव्याचं वाटण करून घेऊया. तर इथं तुम्हाला दिसत असेल मी छान वाटण करून घेतलं आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला कोथिंबीरीमध्ये आणि मस्त घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं ब दिसत असेल आजी आजीला मी सांगितलं होतं मस्त पीठ मळून घे, मग आजीने काय केलं सगळं मिश्रण त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि आपलं वडीचं कोथिंबीर वडीचं पीठ छान मळून घेतलं. तर इथे बघा तुम्ही सगळं साहित्य टाकलेलं आहे आपण आणि छान पीठ मळून घेणार आहोत. मस्त सगळं म गोष्टी प्रमाणात टाकलेल्या आहेत. तर चला आपण पीठ मळून घेऊया आणि मग बोलूया. तर इथे बघा मिरची हे सगळं मिक्स मिक्स मस्तपैकी मिक्स करणार आहोत आणि छान जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे आपल्याला, घट्ट गोळा मळून घ्यायचा आणि अशा छान हे आपण आलं लसूणची पेस्ट टाकली आणि छान मळून घ्यायचं. आणि पाणी आपण इकडं गॅसवरती ठेवलेलं आहे उकळत, तर इकडं आपलं पाणी खळखळ उकळत आहे तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेणार आहोत. तर चला हे बेसन पीठ घातले आणि छान त्याच्यात तुम्ही क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचं पीठ पण घालू शकता थोडंसं, एक दोन चमचे, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातलं. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण ॲड करू शकता, म्हणजे तळताना आपली वडी वडी छान क्रिस्पी होते आणि क्रंचीपणा येतो त्याला तांदळाच्या पिठामुळे. तर चला आपलं इकडे पीठ मळायचं काम चाललेलं आहे आणि इथं मी पाणी पण तापत ठेवलेलं आहे. पाणी आपलं खळखळ उकळू द्यायचं आणि मस्त चाळणीत वड्या ठेवून उकडून घ्यायच्यात. तर हे बघा आता आपलं पीठ म म मळलं झा मळलं गेलं आहे चांगलं चांगलं एक जीव सगळ्या वस्तू त्यातले जिन्नस करून घ्यायचेत. असं नको व्हायला की मीठ वगैरे कुठं असं एकाच ठिकाणी राहील राहत राहिले, म्हणून छान पीठ मळून घेतलं. आणि आता त्याचे छोटे छोटे आपण असे गोळे करून असे म्हणजे लोळ्या करून घेणार आहोत आणि छान ठेवून देणार आहोत चाळणीत दहा पंधरा वीस मिनटं उकडून घेणार आहोत चांगले. आणि अधूनमधून आपण पाणी पण पातेल्यामध्ये चेक करायचे की बाबा पाणी आहे की नाही पातेल्यामध्ये. तर छान इथं मस्त आम्ही आता बघा पाणी उकळून घेतलं आहे आणि आपण हे वड्या घेत तयार करून घेतलेल्या लोळ्या आहेत त्या चाळणीत ठेवलेल्या आहेत आणि आता ही चाळण आपण मस्त पातेल्यामध्ये ठेवणार आहोत आणि छान एक पंधरा वीस मिनिट उकडून घेणार आहोत वड्या आपल्या. तर बघा हे बघा आपल्या आता वड्या छान उकडून झालेल्या आहेत. मंद आचेवरती मी एक दहा पंधरा वीस मिनटं उकडून घेतल्या आणि आपल्या आता वड्या उकडलेल्या आहेत, त्यामुळे मी बंद केला गॅस. आणि चला आता ही मी कट करून घेतलेत आणि फ्राय केल्यात. तर बघू शकता मस्त.